कुतूहल अर्थात क्युरॉसिटी, उत्सुकता, आणि तीच उत्सुकता आजही अ, विज्ञानामध्ये आहे, कारण की विज्ञानाचे अनेक शोध लागलेले आहेत, अनेक संशोधनं झालेली आहेत, मात्र अजूनही मानवी शरीरासंदर्भात आपल्या मनामध्ये काहीतरी कुतूहल असते आणि कुतूहल याच अ, सायन्स एक्झिबिशनचा लाभ घेण्यासाठी अ, ग्रामीण भागातील काही विद्यार्थी आलेले आहेत. बरोबर? कोणत्या शाळेचे तुम्ही?
चिंचाळा.
जिल्हा परिषद शाळा चिंचाळा, तालुका बरं, ठीक आहे.
मंगरुळपीर.
तुम्ही प्रदर्शन पाहिलं काय? काय काय पाहिलं तुम्ही याच्यामध्ये?
फुफ्फुस, यकृत, यकृत.
ओरिजिनल पाहिलं का?
हो.
ठीक आहे. बरं, तीन प्रश्न तुम्हाला विचारणार मी. जर तुम्ही अचूक उत्तर दिलं तर तुम्हाला एक गिफ्ट. सगळ्यात विद्यार्थी कोण हुशार तुमच्या शाळेतला? बरं बरं. हा, तुझं नाव काय सांग?
कृष्णा संतोष कुर्रे.
कृष्णा संतोष कुरळे.
कुर्रे.
कुर्रे. बरं कृष्णा, तीन क्वेश्चन तुला विचारतो मी. जर बरोबर उत्तर दिलं तर तुला एक गिफ्ट भेटेल. तयार? मला सांग, अं, जे विमान असतं ना आपलं, विमानाचा शोध कोणी लावला? विमानाचा शोध कोणी लावला? ज्याला माहिती ते हात वरी करा. विमानाचा शोध, हा ये समोर ये.
राईट बंधू.
राईट ब्रदर्स, अगदी बरोबर. ये समोर ये. काय नाव तुझं?
ममता. मम हटकर.
ममता हटकर. कोण्या गावची?
चिंचाळा.
चिंचाळ्याची. बरं ममता, मग आता अजून दोन क्वेश्चन तुला मी विचारतो सोपे. जर त्याचं उत्तर दिलं तर तुला एक गिफ्ट मिळेल. ठीक आहे. विमानाचा शोध लावला राईट ब्रदर्सनी. अं, आपल्या घरात जो इलेक्ट्रिक बल्ब असतो, लाईट, त्याचा शोध कोण लावला? इलेक्ट्रिक बल्ब तुमच्यापैकी कोणाला माहिती आहे का? इलेक्ट्रिक बल्बचा शोध कोणा कोणी लावला ते? इलेक्ट्रिक बल्बचा शोध कोणी लावला? कोणत्या वर्गात तुम्ही?
नाईन्थ.
नाही. कुठला शाळा?
नाथ विद्यालय, मंगरुळपीर.
नाथ विद्यालय, मंगरुळपीर. इलेक्ट्रिक बल्बचा शोध कोणी लावला? इलेक्ट्रिक बल्बचा शोध कोणी लावला? सायन्स एक्झिबिशन पाहण्याकरता आपण आलेले आहात, बरोबर? हा, कोणाला माहिती आहे?
Thomas Edison.
Thomas Edison, right.
Edison.
Thomas Alva Edison. ठीक आहे. काय नाव तुझं?
अभिमन्यू बाळू राठोड.
राठोड. कुठल्या गावचा?
मी मंगरुळपीर.
मंगरुळपीर. तर अभिमन्यू, अजून दोन क्वेश्चन तुला विचारतो. जर उत्तर आलं तर तुला एक गिफ्ट मिळेल. ठीक आहे. कम्प्युटरचा जनक कोण आहे? संगणकाचे जनक कोण आहेत?
हे माहित नाही.
नाही माहित तुमच्यापैकी?
नाही.
बरं, सीपीयू चा फुल फॉर्म काय?
ते सांग.
तू सांग, तू सांग, तू सांग.
मला मला माहित.
ठीक आहे, क्वेश्चन रिपीट करतो. संगणकाचे जनक सांग. संगणकाचे जनक.
सीपीयूचा फॉर्म पण माहित आहे.
सीपीयूचा फुल फॉर्म तो तो ऑप्शन होता. ठीक आहे, सांग सीपीयूचा full form.
Central processing unit.
Okay, A L U चा फुल फॉर्म काय? सीपीयू मधलाच एक युनिट आहे.
आहे तुम्हाला I C T विषय असतो ना नाईन्थला? ठीक आहे, हरकत नाही. सायन्सचा एक क्वेश्चन तुझ्याकडे. आता आपल्याकडे पेनिसिलिन असते बघ, पेनिसिलिनला कोण इन्व्हेंट केलं? पेनिसिलिनचा शोध कोणी लावला? पेनिसिलिन. ठीक आहे, हरकत नाही. अ, काही अ, दुसरे काही विद्यार्थी आहेत काही ग्रामीण भागातील, त्यांना आपण विचारूयात. अ, त्या चिंचाळ्याच्या श- शाळेतील मुलांनी दोन क्वेश्चन बरोबर दिले होते, मात्र तिसऱ्या प्रश्नाला ते अडखळले. काही सोपे प्रश्न घेऊन येत आहेत सायन्स एक्झिबिशन मध्ये. टेन्थला I C T हा विषय असतो, विज्ञान तंत्रज्ञान विषय आहे. ठीक आहे, बरं मला एक सांगा, सीपीयू जे आहे आपलं, सीपीयू मध्ये एक ए एल यू नावाचा एक कंपोनंट असतो, त्याचा फुल फॉर्म काय? तीन क्वेश्चन तुम्हाला आम्ही विचारणार, जर तीन प्रश्नाचे उत्तर बरोबर दिले तर एक तुम्हाला गिफ्ट मिळणार. चला समोर या, थांबा आता दोन मिनिटं. आपला जो लाईट असतो, लाईट, त्या लाईट मध्ये एक तार असते, ती तार कशापासून बनते? एक एलिमेंट आहे, एक धातू आहे, धातूचं नाव द्या. कॉपर नाही. विजेचा जो दिवा असतो आपला लाईट, त्या लाईट मध्ये एक तार असते टंगस्टनची. अगदी बरोबर. काय नाव तुझं?
Siddhi Mauli.
सिद्धी माहुलकर, शाळा नाथ विद्यालय मंगरुळपीरची विद्यार्थिनी आहे.
Nath Vidyalaya Mangrulpir.
सिद्धी, दुसरा प्रश्न मिळणार आहे तुला. अं, मला एक सांग, अं, अर्पानेट माहिती आहे? अर्पानेट बद्दल नाही? बरं ठीक आहे, सोपा प्रश्न. अं, विजेचा दिवा आहे आपला लाईट, त्याचा शोध कोणी लावला?
Thomas Edison.
Thomas Alva Edison. दोन तुम्ही समोर या. टंगस्टनचं एक उत्तर बरोबर दिलेलं आहे. अं, आता दुसरा प्रश्न, अं, थॉमस अल्वा एडिसनचं उत्तर तिनं बरोबर दिलंय. आता जर तू शेवटचा प्रश्न दिलास तर तुला एक गिफ्ट भेटणार आहे आमच्याकडनं. एक्सरे माहिती असतो ना, क्षेकिरण, नववीला पण तो त्याचा एक लेसन आहे एक्सरेचा. एक्सरेचा शोध कोणी लावला?
Hans Christian. Hans Christian.
Hand Christian नाही. तुला चल ठीक आहे, धन्यवाद. तरी देखील तू दोन प्रश्न बरोबर दिलेले आहेत. सायन्स एक्झिबिशन जे आहे कुतूहल वाशिम मध्ये, त्याचा सेकंड डे आज चालू आहे. अ, काल अ, अ, जी क्राऊड होती, कारण की जेवढी क्राऊड अपेक्षित होती त्यापेक्षा जास्त क्राऊड आल्याने थोडासा गोंधळ झाला होता. त्यामुळं दुसऱ्या दिवशी देर आहे दुरुस्त आहे या म्हणीप्रमाणे पुन्हा एकदा आपण सुरळीत नियोजन केलेलं आहे आणि आज अ, ग्रामीण भागातून अनेक विद्यार्थी इथे आले, आलेले आहेत. माझ्यासोबत विज्ञान भारतीचे अ, सद- अ, सातपळे सर आहेत. सर आज खास करून नागपूरहून इथे आलेले आहेत. सर, काय सांगाल सर, कितपत रिस्पॉन्स मिळालेला आहे या एक्झिबिशनला?
कालपासून आजपर्यंत अराउंड तीस हजार विद्यार्थ्यांनी अ, हे एक्झिबिशन पाहिलं आहे.
आपण विचार करू, तीस हजारामधले पाच पर्सेंट जरी विद्यार्थी उद्याचे चांगले यशस्वी डॉक्टर झाले तर आपण जिंकलो असं समजायचं. त्याच्यातले पंचवीस तीस पर्सेंट विद्यार्थ्यांनी घरी आई वडिलांना, नातेवाईकांना, समाजातल्या काही लोकांना सांगितलं की उदाहरणार्थ तंबाखू खाऊ नका, याने कॅन्सर होऊ शकतो. मी आत्ताच व्हॅनमध्ये, डेंटल व्हॅनमध्ये जाऊन आलो आणि पाहून आलो की कॅन्सरचं प्रमाण तंबाखूमुळे आहे. काही लोकांनी सांगितलं की हार्ट अटॅक येतो, ते पण त्या एक्झिबिशनचा एक भाग होता. त्या सांगितलं की जरा आपण तेलकट तुपकट जरा कमी खाल्लं तर आपलं स्वास्थ्य चांगलं राहील. तर आपण हाही विचार करू की या येणाऱ्या या समाजामध्ये एक स्वस्थ माणूस, निरोगी माणूस या मुलांनी घडवला.
धन्यवाद. यानंतर मी आमचे नगरसेवक, आमचे स्नेही यांनी बदलानी बिल्डरच्या माध्यमातून संपूर्ण देश पातळीवर वाशिमचं नाव गौरव केलेलं आहे आणि त्यांची जी बदलानी बिल्डर्स आहे ती नियमाप्रमाणे आपल्या संपूर्ण विदर्भामध्ये एक त्यांचा काय काय
मुलांच्या या एक्झिबिशनच्या प्रेरणेने समाजामध्ये जो प्रचार प्रसार होईल तो खूपच चांगला होईल आणि योग्य होईल.
तुम्ही
विश विशेष मला अभिनंदन द्यायचं आहे हे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज, त्यांचे विद्यार्थी, त्यांचा स्टाफ आणि त्यांचा अभ्यास.
हा बेस्ट ऑफ बिल्डर म्हणून त्यांना दोन वेळा अवॉर्ड मिळालेला आहे. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या शुभेच्छा इथे द्याव्या.
फर्स्ट इयर, सेकंड इयरचे विद्यार्थी.
आणि विशेष म्हणजे दोन वर्षापूर्वीच हे कॉलेज आपल्या वाशिमला आलेलं आहे.
वाशिमला आलेला आहे.
विज्ञान भारती विदर्भ प्रदेश शासकीय वैद्यकीय महाविद्यालय यांच्या संयुक्त समन्वयाने कुतूहल म्हणून त्या भव्यदिव्य प्रदर्शन केलेली आहे.
त्याचे जे डीन आहेत मेश्राम सर, त्यांना त्यांचा एक जोरदार पॉझिटिव्ह रिस्पॉन्स जो अजूनही टिकून आहे. Really a great job done by him.
हे प्रदर्शन म्हणजे असं असं वाटत नाही प्रदर्शन आहे म्हणून, एक मेळावा दिसतो.
आणि सीपीआरचं जे ट्रेनिंग मिळालं ते खूप इत्यंभूत आहे, कारण की लाईफ स्किल ते आहे.
C P R, no doubt on that की सीपीआर जे आज आपण ओव्हरऑल काल चार हजार, आज तीन हजार आणि उद्या पण पुन्हा तीन साडेतीन हजार होईल विद्यार्थी.
इथं एक दोन दिवसात कमीत कमी माझ्या हिशोबाने दोनशे शाळांनी इथे येऊन पूर्ण प्रदर्शन जे लहान लेकरांनी कसं कसं डेव्हलप होतात आणि कसं कसं त्रास होते, प्रत्येक एक एक स्टॉलवर त्यांना हे पूर्ण शिकवलं गेलेलं आहे.
हा विद्यार्थ्यांनी आज जो सीपीआरचं ट्रेनिंग घेतलेलं आहे, हाच विद्यार्थी जर एखाद्या एखाद्या माणसाला, एखाद्या कोणाला
आणि हे फार मोठी जी टीम आहे
इमर्जन्सीमध्ये
in case of emergency suppose तो जर ते मदत करू शकला तर एका माणसाचा प्राण वाचवू शकेल.
त्यांनी मेहनत करून ते दोन माझ्या हिशोब पंधरा ते वीस हजार लोक मुलांना आज इथं.
नक्कीच.
तुम्हाला बक्षीस आहे पेन द्याल का? नक्की? बरं. तर अ, नमस्कार, Vatsgulma Liveच्या या खास कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. आत्ता आम्ही अ, वैद्यकीय शासकीय वैद्यकीय महाविद्यालय वाशिम येथील कुतूहल या विज्ञान प्रदर्शनामध्ये आहोत आणि आपल्यासोबत काही विद्यार्थी आहेत जिल्हा परिषद शाळेचे. कोणत्या शाळेचे स्टुडंट आहात तुम्ही?
जिल्हा परिषद
गाव?
पिंपरी खुर्द.
ओके. तुम्हाला मी काही प्रश्न विचारणार आहे, खूप सोपे प्रश्न आहेत आणि तुम्ही जर त्याचं उत्तर दिलं तर तुम्हाला एक चांगलं असं बक्षीस देणार आहे आम्ही. ठीक आहे. मला सांगा, अं, विजेचा जो बल्ब असतो, लाईट, त्याचा शोध कुणी लावला? विजेच्या बल्बचा जो लाईट असतो आपल्या घरामध्ये, त्याचा शोध कुणी लावला, सांगता येईल का? बरं, तुम्हाला काही सोपे प्रश्न विचारतो मी. अं, आपल्या वाशिम मध्ये तालुके किती आहेत?
तीस.
सहा.
तीस. सहा.
ठीक आहे. अं, तुझं नाव काय?
विश्वजित.
अच्छा, विश्वजित. एक उत्तर बरोबर दिले तू. अं, इथे समोर आहे असं. आता तुला अजून मी दोन प्रश्न विचारणार आहे. जर तू दोन प्रश्नांचं योग्य उत्तर दिलं तर तुला एक बक्षीस मिळणार आहे. तिकडे बघ. हा, तर अं, आपल्या वाशिम जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कोण आहेत सांगता येईल?
तिला माहिती.
वाशिम जिल्ह्याचे जि- जिल्हाधिकारी?
ससाने साहेब, माननीय ससाने साहेब.
हम्म, नाही. वाशिम जिल्ह्याचे जिल्हाधिकारी साहेब सांगता येईल का कोणाला? सांगता येईल? बरं, आपल्या वाशिम जिल्ह्याचे खासदार कोण आहेत? खासदार
श्यामभाऊ श्यामभाऊ कोडे.
तुम्हाला सांगता येईल खासदार? वाशिम जिल्ह्याचे खासदार
श्यामभाऊ देशमुख साहेब.
कोणते देशमुख साहेब?
ठीक आहे, बरोबर आहे. देशमुख, संजय देशमुख.
हा, बरोबर आहे. तुझे दोन उत्तर बरोबर आलेत. एका एका उत्तराचं एका प्रश्नाचं जर उत्तर दिलं तू तर तुला एक बक्षीस देणार आहे. मला सांग, अं, आपल्या वाशिम जिल्ह्यामध्ये एक पुरातन मंदिर आहे, त्या मंदिराचं एक नाव सांग आपल्या वाशिम शहरामध्ये. खूप सोपं आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये एक पुरातन मंदिर आहे, त्या मंदिराचं नाव सांगायचं. सांगता येईल का? बरं, आपल्या वाशिम जिल्ह्यामध्ये एक पुरातन मंदिर आहे, ऐतिहासिक मंदिर.
बालाजी मंदिर.
अगदी बरोबर आहे, इकडे समोर आहे. हा, याने एक उत्तर बरोबर दिलंय. आता तुला एक दुसरा प्रश्न विचारतो. बरं, सोपा प्रश्न विचारतो. वाशिम, इकडे लक्ष दे, वाशिम जिल्ह्याचे जिल्हाधिकारी?
देशमुख साहेब.
नाही. तर हे जिल्हा जिल्हा परिषद शाळांचे विद्यार्थी आहेत आणि अगदी पाचवी ते सहावीच्या आतील हे विद्यार्थी आहेत. त्याच्यामुळे आपण आपला जो प्रोग्राम आहे तो नेक्स्ट शाळेशी शाळेचे विद्यार्थी आहेत त्यांच्याशी कंटिन्यू करूया.
विविध तंत्र तुम्ही हाताळतात, भविष्यात तुम्हाला एखादा उद्योग चालू करायचा असेल, ठीक आहे, तर तीन प्रश्न तुम्हाला विचारतोय, साधे आणि सोपे. अं, टेलिव्हिजन जे आहे आपलं घरचं टीव्ही, तर टीव्हीचा शोध कुणी लावला माहिती आहे का? बरं ठीक आहे, जाऊ द्या, टीव्ही जाऊ द्या. अं, आपल्या घरात तो लाईट असतो, बल्ब, विजेचा बल्ब, त्याचा शोध कोणी लावला?
Thomas Edison.
पहिल्यांदा हिने सांगितलं, Thomas Alva Edison. खूप छान प्रश्न उत्तर तू दिलेलं आहे. त्यानंतर स्टीम इंजिन जे आहे आपलं, स्टीम इंजिन, वाफेवर चालणारं इंजिन, नाही माहिती? पर भारतामध्ये पहिली रेल्वे सेवा कोणत्या वर्षी सुरू झाली?
नाही? ऑप्शन देऊ? अठराशे पन्नास, एकावन्न, अठराशे त्रेपन्न, चोपन्न. अठराशे अगदी बरोबर.
त्रेपन्न.
बरं, पुन्हा याच प्रश्नावर आधारित दुसरा प्रश्न, अ, कुठून कुठपर्यंत?
सर, ते नाही माहिती.
कुठून कुठपर्यंत? ठीक आहे, ह्या टेक्निकल डिपार्टमेंटचे विद्यार्थी आहेत, त्यामुळं अ, समाजशास्त्राचा जो अभ्यास आहे अ, आपण समजू शकतो. एक दुसरा ग्रुप आपल्यासोबत आहे, त्यांना देखील आपण प्रश्न विचारूयात. जे काही महाविद्यालय मॅडम कामा, त्या शाळेतील विद्यार्थी, प्राध्यापक वृंद देखील आहेत. एक्झिबिशन बघितलं का? ठीक आहे, काय शिकायला मिळालं त्यातून?
सर, आपल्या शरीराबद्दल सर्व माहिती मिळाली.
बरोबर, ठीक आहे. आता मला एक अ, साधं आणि अ, सोपं उत्तर द्या. अ, जे तुम्ही कुतूहलमध्ये आज आलेला आहात, कुतूहल, तर कुतूहलचा फुल फॉर्म काय आहे? तीन प्रश्न तुम्हाला मी विचारतोय. तीन प्रश्नाचे जर उत्तर दिले तर एक गिफ्ट तुम्हाला देणार आहे आमच्या खान सर. कुतूहलचा फुल फॉर्म काय सांगा. तिकडे तिकडे नाही पाहिजे, गुगलवर नाही सापडत. गुगलवर you don't have any idea. Sir, तुम्हाला ठीक आहे,
Second.
ठीक आहे, बरं, ठीक आहे. प्रश्न बदलतो. अं, तुम्ही I T मध्ये आहात, कम्प्युटरचं तुम्हाला नॉलेज असेलच ना? वेल्डरशिपमध्ये, ठीक आहे. बरं, साधा आणि सिंपल क्वेश्चन, भारतामध्ये पहिली रेल्वे सेवा कोणत्या वर्षी सुरू झाली? दहावीपर्यंत आपण ते अभ्यासलं असेल ना?
मुंबई ते ठाणे झाले.
बरोबर, मुंबई ते ठाणे.
ठाणे, हा.
मला आता इयर सांगा. अ नाही, साल बरोबर आहे, फक्त तो वर्ष अठराशे त्रेपन्न.
त्रेपन्न, हा, अठराशे त्रेपन्न.
ओके, तुम्हाला कशामध्ये इंटरेस्ट आहे? सायन्समध्ये, मराठीमध्ये, याच्यामध्ये? बरं, विजेचा बल्ब जो आहे त्याचा शोध कोणी लावला सांगा. काय?
ट्रम आईन्स्टन.
नाही नाही.
वाशिम शहरात किंवा जिल्ह्यात कुठलाही शासकीय सांस्कृतिक कार्यक्रम जर असला तर त्या कार्यक्रमामध्ये हे एन सी सीचे आमचे कॅडेट त्या कार्यक्रमाचं अ, नेतृत्व करतात. अगदी मग व्यसनमुक्तीसाठी असेल, पर्यावरण जागृतीसाठी असेल, अ, विविध जयंत्या पुण्यतिथीला त्यांचे अवेअरनेस प्रोग्राम असतातच. आणि आज या एक्झिबिशनमध्ये अ, एक व्हॉलेंटिअर म्हणून ते कालपासून काम कामगिरी करत आहेत. अमोल काळे सर आहेत, एन सी सी ऑफिसर, आणि हे विद्यार्थी आता नुकताच नाश्ता केलेला आहे. तर आज तुमच्यासाठी एक, एक प्रश्नमंजुषा आपण घेत आहोत. तीन प्रश्नाची उत्तरं द्यायची बरोबर. अ, जर दिले तर एक छानसं तुम्हाला गिफ्ट मिळणार आहे Vatsgulma Live कडनं. सगळे तयार आहेत का? ठीक आहे. हम्म, कुठले प्रश्न तुम्हाला आवडतात? सायन्स मधले, एस एस टी मधले किंवा मग जनरल I T, कुठले पण नॉर्मल आपण विचारूया. ठीक आहे. आता मला एक सांगा, अ, वाशिम जिल्ह्यातील सर्वात महत्वाची नदी, प्रमुख नदी एक.
येस, ये समोर.
पेनगंगा.
ठीक आहे, पेनगंगा नदी बरोबर तुला उत्तर दिलेलं आहे.
पेनगंगा.
काय नाव तुझं?
समीक्षा घुगे.
समीक्षा घुगे. कुठल्या वर्गात शिकतेस?
आठवा.
आठवीमध्ये शिकतेस. ठीक आहे. तर आठवीतल्या अं, वर्गातला एक तुम्हाला क्वेश्चन विचारतो. जो आपल्या घरचा जो विजेचा लाईट असतो त्याचा शोध कोणी लावला समीक्षा?
अ, मला
फिफ्टी फिफ्टी देतो तुला आन्सर. ठीक आहे, तू विचारू शकतेस मला.
अ,
पण ज्याला विचारलं त्याला त्याला ते आन्सर आलं पाहिजे पटकन. Fifty fifty option.
Sejal. Sejal.
Thomas Thomas नाव बरोबर आहे, Thomas Alva Edison, correct.
Sets.
Okay, आता पुन्हा आपण आता ठीक आहे, फिफ्टी फिफ्टी तू वापरले म्हणजे तुमची एक टाइमलाईन अजून बाकी माझ्याकडे. या समोर, या समोर या. एक शेवटचा प्रश्न जर तू दिला समीक्षा आणि अंजली तर एक गिफ्ट भेटणार आहे. भारतातील सर्वात लांब नदी?
Penganga, Ganga, sorry.
Ganga. अगदी बरोबर आहे. म्हणजे तिन्ही प्रश्नाचं जरी त्यांनी जरी त्यांनी हेल्पलाईनचा वापर केला तरी देखील उत्तर अगदी बरोबर आलेलं आहे. अं, तर Vatsgulma Live तर्फे एक छानसं गिफ्ट तुम्हाला आम्ही देऊ करतो. या मॅडम समोर समीक्षा आणि अं, अंजलीला. या या काळे सर, घ्या ना, घ्या तुम्ही. घे बेटा, तू पण घे. हा.
तुमच्या या या तुम्ही या ना मॅडम.
या, घे, हात लावा, हात लावा तुम्ही.
या ना, हात लावा मॅडम.
आता बोला एनसीसी क्लॅप्स.
हा.
ठीक आहे, तर या विज्ञान प्रदर्शनीच्या या प्रश्नमंजुषेमध्ये अ, मी विज्ञानावर आधारित प्रश्न विचारण्याचा प्रयत्न केला, मात्र अ, ते प्रश्न थोडेसे डिफिकल्ट होते. कसं वाटलं मॅडम एकंदरीत हे एक्झिबिशन? काय फायदा झाला विद्यार्थ्यांना?
अ, फार छान वाटलं सर. अ, अगदी मला असं वाटतं जवळपास पस्तीस वर्षानंतर मुलांना आपल्या वाशिममध्ये हा इथे एक इव्हेंट इथे अ, आयोजित केला आहे.
हम्म. हम्म.
अ, आम्हाला जे आमच्या लहानपणात जे पाहायला मिळालं नाही, आज मुलं ते इथे येऊन पाहतायत आणि शिकतायत, याचा एक शिक्षक म्हणून मला फार आनंद आहे आणि आपल्या वाशिमवर गर्व आहे.
मग कुठेतरी अकॅडमिक मध्ये त्यांच्या प- प- फायदा होईल त्याचा.
फायदा होणार, निश्चितच फायदा होणार.
ठीक आहे, thank you. तर ठीक आहे, अजून एक दिवस आहे आपल्याला पुढचा, त्या दिवशी देखील आपण ते करू शकता. अ, तुम्ही काय सांगाल मॅडम, विद्यार्थ्याला अकॅडमिक मध्ये फायदा होईल याचा?
अ, नक्कीच सर, फायदा नक्कीच होईल आणि अ, खऱ्या आयुष्यामध्ये आपल्याला जेही आजार उद्भवतात त्यानंतरच आपण दवाखान्यात जातो. त्याआधीच जर आपल्याला या सर्व अ, अवयव कसे असतात, शरीर कशी प्रणाली, सगळ्या गोष्टी आपण पा- पाहतो, तर या सगळ्या गोष्टी जर आपण या प्रदर्शनीमधून अ, पाहिल्या तर आपल्याला कळेल की आपण या सगळ्या गोष्टींचं कसं अनुकरण करून आपल्या शरीराची काळजी घेऊ शकतो, कुठल्या गोष्टीचा आपल्याला आताच अ, फायदा घेता येतो, याचा आपण आपल्या अवयवाचा, शरीराचा आपण अ, अ, काळजी घ्यायला पाहिजे, कुठले पथ्य पाळायला पाहिजे.
Right.
आजकाल जे आपल्याला माहिती आहे की जंक फूड आपण जास्त खातो, तर त्यामुळे शरीराचा अवयव जे आहे ते जास्त जीर्ण होत आहेत, त्यामुळे आपण कोणती काळजी घ्यावी हे विद्यार्थ्यांना लवकर कळेल आणि बऱ्याच साऱ्या गोष्टींची त्यांना आता माहिती मिळालेली आहे.
Thank you ma'am.
महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त पाऊस कोणत्या ठिकाणी होतो? कोकणात तर होतो, पण मी ठिकाण विचारले, मी प्रदेश नाही विचारला. कोकणात बरोबर आहे, पण कोकणातला एक लोकेशन तुम्हाला सांगायचं आहे. सर्वात जास्त पाऊस महाराष्ट्रामध्ये, पण भारतामध्ये कुठं होतो? भारतामध्ये सरांना माहिती आहे, चेरापुंजी.
चेरापुंजी.
सगळ्यात कमी पाऊस कुठे होतो सर?
सगळ्यात कमी पाऊस राजस्थानमध्ये.
करेक्ट. किती मिलीमीटर?
अरे बापरे, ते नाही सांगता येणार.
ठीक आहे, हे एक सोपा प्रश्न तुम्हाला. N C C, National Cadet Corps. Sir, कुतूहलचा फुल फॉर्म सांगा. कुतूहलचं सरांसाठी आहे, सरांसाठी आहे. सर अनेक म- म्हणजे महिन्याभरापासून तयारी करत आहेत.
नाही मी नाही नाही मी नाही तयारी, मी डायरेक्ट आलो इथे.
एक तुम्हाला लाईफ लाईन. हा,
हा सांग माझी.
के म्हणजे नो, you म्हणजे अंडरस्टँड, टी म्हणजे टेस्ट, you म्हणजे युटिलाइज किंवा यूज, एच म्हणजे हेल्थ आणि जे ए म्हणजे अप्लायन्स आणि एल म्हणजे लर्न.
no. अरे बापरे, करेक्ट. आदमने, अनुष्का आदमने. ऍक्च्युली हेच उत्तर डॉक्टर साहेबांना देखील नाही नव्हतं आलं, पत्रकार साहेबांना देखील नाही आलं, आमचे काळे सर देखील थोडे कन्फ्युज झाले. मात्र अनुष्काला हे तिने कसं पाठ केलं तू हे?
आता आपण जे रोज रोज बघत होतो तर रोजचा ते वाचनानं सराव होऊन गेला आणि ते कळालं.
येस, ठीक आहे. कसं वाटलं तुला विज्ञान प्रदर्शन?
अ, खूप चांगली वाटली आणि जे आम्हाला पाहायला मिळत नव्हतं किंवा आम्ही जे पाहायला दूर दूर जावं लागत होतं, म्युझियममध्ये असतात हे किंवा मोठ्या मोठ्या सायन्स लॅबमध्ये असतात.
बरोबर. आता अंजली, अं, अनुष्का, तू एक क्वेश्चन बरोबर दिला. एनसीसीचा फुल फॉर्म आहे नॅशनल कॅडेट कोर. तसं एक एमसीसी म्हणून देखील पथक असतं, बरोबर?
हा.
थांबा थांबा थांबा, त्याचा फुल फॉर्म काय?
अ, त्याचा full form Maharashtra Cadet Corps आहे, कारण माझ्या आईने सांगितलं.
एक दो एक, बरोबर.
हा हा हा.
आता अनुष्कासाठी तिसरा क्वेश्चन थोडासा सोपा विचारू का अवघड विचारू, सांगा तुम्ही पटकन. का बरं? ठीक आहे. आता वाशिम जिल्ह्यामध्ये, वाशिमचाच क्वेश्चन तुला विचारतो मी. अं, असं कोणतं गाव आहे की त्या गावातून, आता नदी कुठल्या ना कुठल्या गावातून जातेच, परंतु एक जवळच गाव आहे आपल्या की त्या गावातून एक नदी उगम पावते, जवळच आहे. मी तुला दिशा पण सांगू शकतो, उत्तरेला किंवा मग उत्तर पश्चिमला. त्या नदीचं नाव पण तुला मी सांगू शकतो, काटेपूर्णा. त्या काटेपूर्णा नदीच्या गावा ना- नावावरून त्या गावाचं नाव गेलं. त्या गावातून त्या नदीचा उगम होतो.
कारण की तुम्ही एनसीसीचे लोक पूर्ण जिल्हाभर फिरता, बरोबर आहे? हिच्यासाठी, अनुष्कासाठी आहे तो क्वेश्चन. क्वेश्चन बदलू? ठीक आहे, काय उत्तर त्याचं?
काटा कोंडाळा.
काटा कोंडाळा नाही, काटा फक्त काटा, कोंडाळा नाही. ठीक आहे, काटा आहे त्याचं उत्तर होतं. ठीक आहे, आता क्वेश्चन आपण पुन्हा अनुष्काला विचारूया. अनुष्का, कितवीला आहेस तू म्हटलं?
आठवीला.
आठवीला. अठराशे सत्तावन्नचा उठाव माहिती आहे? Rebel of revolt of eighteen fifty seven माहिती आहे का? पर त्या उठावाचा पहिला स्वातंत्र्य सेनानी कोण होते? पहिले जे हुतात्मा झाले, फर्स्ट मार्टियर, त्याच्या त्यांच्यावरती एक सिनेमा निघाला होता, एक गाणंही निघालं होतं छानपैकी आमिर खानचं. ठीक आहे, मंगल पांडे उत्तर बरोबर आहे. तरी देखील अनुष्का तुझं अभिनंदन. कुतूहल या प्रश्नाचं तिनं उत्तर बरोबर दिलं. अं, मंगल पांडे उत्तर दिले. पुन्हा अं, वेदिका धामणकर. ठीक आहे वेदिका, मंगल पांडे. ठीक आहे, त्याच प्रश्नावर आधारित एक तुला मी प्रश्न विचारतोय. अं, पहिली रेल्वे केव्हा सुरू झाली भारतामध्ये?
एकोणीसशे पंच्याहत्तर.
बिफोर that, अठराव्या शतकामध्ये. ठीक आहे, हरकत नाही. अठराशे त्रेपन्न मध्ये मुंबई ते पोरबंदर, म्हणजे ठाणे ते पोरबंदर पहिली रे- रेल्वे सेवा सुरू झाली आपली होती आणि चौतीस किलोमीटर तिचं अंतर होतं. ठीक आहे, धन्यवाद. तर हे होता. तरी देखील या एनसीसीच्या आमच्या कॅडेटनी दोन गिफ्ट इथे घेतलेले आहेत. Thank you so much. आणि अ, तुमच्या या डेडिकेशन बद्दल Vatsgulma Live तर्फे तुमचे धन्यवाद, आभार, कॉंग्रॅच्युलेशन, thank you. Washim येथे आयोजित कुतूहल विज्ञान प्रदर्शनीचा आज तिसरा आणि अंतिम दिवस आहे. अ, सहा आणि सात तारखेला शाळांसाठी ही प्रदर्शनी होती. मात्र आज रविवारच्या सुट्टीच्या दिवशी देखील अ, आमच्या वाशिम जिल्ह्यातील वडवीची ही जिल्हा परिषद शाळा आज येथे या प्रदर्शनीला भेट देत आहेत आणि हे विद्यार्थी देखील तितकेच उत्सुक आहेत, साठ विद्यार्थी. तर अ, एक क्विज आपण खेळणार आहोत. जर का तीन प्रश्नाची तुम्ही उत्तर बरोबर दिली तर Vatsgulma Live कडनं तुम्हाला एक चांगलंसं गिफ्ट मिळणार आहे. सगळे तुम्ही तयार आहात का मग? ओके, तर नियम क्रमांक एक, प्रश्न ज्याला माहित असेल त्यांनी हात उ- वरती करायचा, मागून आन्सर सांगायचं नाही. ठीक आहे, तर अ, तुम्ही तयार आहात सगळे? तर पहिला प्रश्न माझा विज्ञानातील आहे, सायन्स. आपल्या घरी जो बल्ब आहे विजेचा, त्याचा शोध कोणी लावला? विजेच्या बल्बाचा शोध कोणी लावला? लाईटचा शोध कोणी लावला? लाईट. ज्याला उत्तर माहित असेल त्यांनी हात वरी करायचा. कारंजा तालुक्यातील हे विद्यार्थी आणि कारंजा हे वाशिम जिल्ह्यातील एक विद्येचं माहेरघर म्हणून, प्रति पुणे म्हणून अशी ओळख आहे कारंजा शहराची. आणि जिल्हा परिषद शाळेतील हे विद्यार्थी, विजेच्या दिव्याचा शोध कोणी लावला याला माहिती का? हा, ठीक आहे. मुलींपैकी ऑप्शन देऊ का तुम्हाला? ठीक आहे, ऑप्शन दिल्यावर सांगाल. दोन ऑप्शन देतो तुम्हाला, अ, लुई पाश्चर आणि थॉमस अल्वा एडिसन.
आता तुम्ही सगळ्यांनी आन्सर दिलं. कोण देईल सेकंड आन्सर? ठीक आहे, ये समोर ये. काय नाव तुझं दीदी?
रोशनी.
खुशी?
रोशनी.
रोशनी, ठीक आहे. किती कितवीला आहेस तू? सहावीला. तर ठीक आहे, तर रोशनी, तू अजून जर दोन प्रश्न मला बरोबर दिले तर तुला एक गिफ्ट आम्ही देणार आहे. अ, कारंजा तालुक्यातील तुझी शाळा आहे. कारंजा तालुक्यामध्ये एक अ, अभयारण्य आहे, त्या अभयारण्याचं नाव तुला सांगायचं आहे. एक सँक्च्युरी. दुसरं कोणी सांगायचं नाही. खूप सोपा असा आन्सर आहे. कारंजा तालुक्यामध्ये एक अभयारण्य आहे, एक सँक्च्युरी आहे, जे काय तू का सांगितलं? बरं ठीक आहे, या शाळेसाठी हा प्रश्न आपण बोनस देऊयात. सोळ तर सोळ. ठीक आहे, आता ठीक आहे, शेवटी बक्षीस तुमच्या शाळेला आम्ही देणार आहे. अं, कारंजा तालुक्यातीलच तिसरा प्रश्न. एक अ, ऐतिहासिक रेल्वे तुमच्या गावावरून धावत होती पूर्वी, त्या रेल्वेचं नाव काय? क्या बात आहे, किती हुशारी मुलं कारंजाची. तर तीन मुलांनी तीन प्रश्न अ, बरोबर दिलेले आहेत, तरी आपण त्यांना एक गिफ्ट देणार आहोत. सर या समोर, मॅडम या, तू पण दीदी समोर आहे. एक एक का- एक द्या अजून.
रो- आमने रोशनीला देणार.
हा रोशनी आहे. तर कुठली शाळा सर आपली?
वडवी वडवी.
तर माझ्या बुद्ध्यानं सर ना उत्तर त्यांना सर.
ओके, आता सहा आणि सात तारखे.
पोहा केंद्र. आम्ही सहा सात तारखेला गर्दी असल्यामुळे येऊ शकलो नाही, म्हणून आम्ही सुट्टीचं नियोजन केलं आणि रविवारी आलो.
ओके, आरामात आले तुम्ही. चला, अभिनंदन तुमच्या विद्यार्थ्यांचं आणि तुमचं देखील.
जरी प्रकट दिन आहे आणि मुलांना प्रकट दिनानिमित्त जायचं आहे, तरी मुलांची तयारी होती, त्या निमित्तानं आम्ही इथं लवकर निघालो आणि लवकर आलो.
हा हा. म्हणजे आ- आज तुम्हाला निवांत पाहायला भेटलं ना सगळं कालच्या तुलनेमध्ये.
निवांत पाहायला भेटलं.
तर वडवीच्या या शाळेने अ, दोन गिफ्ट इथे जिंकलेले आहेत. अभिनंदन तुमचं, धन्यवाद, thank you. ही माहिती व हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला यावर आपल्या प्रतिक्रिया आवर्जून नोंदवा. अशीच नवनवीन माहिती पाहण्यासाठी Vatsgulma Liveला यूट्यूबवर सबस्क्राईब तर युट्यूबवर फॉलो करा. पाहत रहा Vatsgulma Live, आपली संस्कृती आपला वसा.